नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं माहिती असायलाच हवी या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला शंभर रुपयामध्ये आनंदाचा शिधा यावरती आता निवडणूक आयोगाने ब्रेक दिलेला आहे. यामागची नेमकी कारणे काय आहे आणि आपल्याला आनंदाचा शिधा मिळणार आहे की नाही याच विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. लोकसभा निवडणुकीचा आदर्श आचारसंहिता जाहीर झाल्याने आगामी दोन महिने आनंदाचा शिधा म्हणजेच सात जून पर्यंत वाटप न करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त लोकांना गोडधोड देण्याची योजना राज्य सरकारकडनं राबविण्यात येते, परंतु आता लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता चालू झाल्याने आगामी दोन महिने आनंदाचा शिधा सात जून पर्यंत वाटप न करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. या योजनेला आचारसंहितेमध्ये ब्रेक लागल्याने पंधरा लाख एकोणचाळीस हजार नऊशे पस्तीस लाभार्थ्यांना तीन महिन्यांची म्हणजे जुलैपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. जिल यामधील जे काही पात्र लाभार्थी रेशन कार्ड धारक आहे, यामध्ये ए पी एल कार्ड धारक असतील, शेतकरी कार्ड धारक असतील, त्यांना शिधापत्रिका धारकांना रवा, चना डाळ, साखर व एक लिटर खाद्यतेल किट असा एकूण शंभर रुपयात गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त देण्याची घोषणा ही महाराष्ट्र शासनाकडनं करण्यात आलेली होती. मात्र आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने पुढील तीन महिने आनंदाचा शिधा वाटप हे बंद राहणार आहे. आनंदाचा शिधा मिळण्यासाठी कार्डधारकांना जुलै महिन्यापर्यंत आता वाट पाहावी लागणार आहे. तर मित्रांनो, निवडणूक आयोगाने घेतलेला हा निर्णय आणि जो काही आनंदाचा शिधा आहे हा तुमच्यापर्यंत पोहोचणार नसला तरी आपल्याला याबद्दल काय वाटतं, निवडणूक आयोगाचा निर्णय आपल्याला कसा वाटला किंवा आनंदाच्या शिद्याआडून जी काही शासन त्यांची स्वतःची जाहिरात करतं यावर घेतलेला हा निर्णय आपल्याला नेमका कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.